आता आपण या तुरीच्या शेंगांच्या घुगऱ्या शिजवणार आहोत. हे स्ट्रक्चर बघितलं किती सुंदर आहे. अशा रेषा रेषा रेषा, एक एक दाणा असं घट्ट भरलेली शेंग आहे ही. स्वच्छ धुवून घेऊन मीठ टाकून उकडून खायच्या मस्त मस्त. काही जून झाल्यात, काही मस्त एक एक असं घट्ट आहेत. आता आपण हे शिजायला ठेवले आहेत. साधारण एवढं मीठ टाकायचं. शिजतील आपोआप आणि बंद करू. गॅस फास्टच ठेवलाय. किती वेळ लागतोय बघूया आपण. रट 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 आवाज येतोय ना. अजून एक 5 मिनिटात शिजतील शेंगा. आपल्या तुरीच्या शेंगाचा हुरडा शिजून तयार आहे. कडेला बघा मिठाच्या पाण्यानं कसं झालंय. गरमागरम एक एक सोलून खायच्या. आता ह्या शेंगा गार झालेल्या आहेत. तर इकडे ह्या सोलल्या आहेत मस्त आणि रसरशीत पाणीदार पाणी असायला पाहिजे त्यात. खायला खमंग लागतात पाण्यासहित. Tasty tasty.